नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याने एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसणार, तर भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा आनंद. मित्रांनो, प्रकरण काय, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तब्बल 20 वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठी मुद्द्यावरून एकत्र आल्याने ठाण्यातील भाजप नेत्यांना आनंद झाला आहे. ठाकरे बंधूंच्या युतीला बळ मिळाले व त्याचा फटका शिंदे सेनेला बसला तर भाजपला फायदा होईल असा त्या पक्षांच्या नेत्याचा होरा आहे. ठाणे महापालिका एका हाती आपल्याकडे राखणाऱ्या शिंदे यांना महापालिकेत सत्ता स्थापनेकरिता भाजपची गरज लागावी हीच भाजपच्या नेत्यांची अपेक्षा आहे. बाळासाहेब ठाकरे यांना जे जमले नाही ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवले. या राज व उद्धव यांच्या विधानाने ठाण्यातील भाजप नेते सुखावले आहेत. ठाणे जिल्ह्यात भाजपचे 9 आमदार आहेत तर शिंदेचे 6 आमदार आहेत. एकेकाळी रामभाऊ महाळी, राम कापसे यांच्या ताब्यात असलेला ठाणे जिल्हा परत आपल्याकडे येण्याचा प्रयत्न भाजपने करून पाहिला आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिंदेकडे गेलेला 2017च्या महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेचे 67 नगरसेवक निवडून आले. शिंदेचीही राजकीय ताकद भाजपला अस्वस्थ करीत आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंचे मनोमिलन ठाण्यात भाजपला दिलासा देणारे ठरले आहे. उद्धव सेनेशी ठाण्यात शिंदेंना होत दोन हात करतील व भाजपच्या समोर मनसेचे उमेदवार असतील. तसे झाल्यास भाजप व मनसे हे दोन्ही पक्ष बाळासे धरतील असे परस्पर राजकारण भाजप व मनसेचे नेते करण्याची दाट शक्यता आहे. ठाणे महापालिका निवडणुकीत शिवसेनेला युतीची अपेक्षा आहेत, परंतु मुंबई वगळून इतर ठिकाणी युती न करण्याच्या विचारात भाजप आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिंदेंचा युतीचा आग्रह अधिक तीव्र होणार आहे. युती झाली तर भाजपकडील उच्च मध्यमवर्गीय मराठी, गुजराती व उत्तर भारतीय मते शिंदेंच्या उमेदवारांना सहज मिळतील. युती झाली नाही तर शिंदेला बहुमताचा जादुई आकडा गाठण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावे लागतील. उद्धव सेनेकडे 3 ते 4 नगरसेवक असून राजन विचारे सोडले तर ठाण्यात फारसा लढवय्या चेहरा नाही. मनसेने विधानसभा निवडणुकीत मार खाल्ला असला तरी ठाकरेंशी नाळ तोडलेली नाही. ठाकरे बंधू एकत्र आल्याने ठाण्यात उद्धव सेना आणि मनसेमधील मरगळ दूर होणार आहेत. ठाण्यात ठाकरे बंधूमधील जागावाटप सोपे आहे. शिंदे सेनेत गेलेले काही माजी नगरसेवक व मातब्बर स्थानिक नेते ठाकरे बंधूंची युती झाल्याने व शिंदे सेनेत तिकीट मिळत नसल्याने पुन्हा एकदा उद्धव सेना मनसे येऊन उमेदवारी मिळण्याची शक्यता वाढली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याने आपली शिवसेनेची मराठी मते घटतील तर भरून काढण्याकरिता भाजपसोबत असलेल्या गुजराती मतांवर शिंदेंनी लक्ष केंद्रित केले आहे. अमित शहा यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला जय गुजरातची घोषणा ही गुजराती मते मिळण्यासाठी मते शिंदेला ट्रान्सफर होण्याची खेळी मानली जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.